गोष्ट तुमच्याशी शेअर करायला आलोय. काल चिपळूण मतदारसंघात होतो, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये होतो आणि या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा गेली काही वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत असताना एक काळजातली भळभळती जखम जेव्हा जेव्हा डोक्यावर तो जिरेटोप घालतो, जेव्हा जेव्हा गळ्यात कवड्यांची माळ घालतो, तेव्हा तेव्हा ती एक काळजातली भळभळती जखम जागी होती की संगमेश्वरात त्या दिवशी, त्या रात्री, त्या पहाटे जर छत्रपती संभाजी महाराज गिरफ्तार झाले नसते, कैद झाले नसते, तर महाराष्ट्राचाच नाही तर हिंदुस्थानचा इतिहास वेगळा दिसला असता. पण ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी तलवार उचलली तर ती लखलखती पृथ्वी निर्माण करायचे, ते छत्रपती संभाजी महाराज त्या संगमेश्वरच्या सरदेसाईंच्या वाड्यामध्ये अर्जोजी यादव गिरजोजी यादवांच्या वतनाचा निवाडा करत असताना कैद झाले ते केवळ गद्दारीमुळे झाले. वतन वाचवण्यासाठी काही लोकांनी गद्दारी केली आणि त्या गद्दारीची जखम आज महाराष्ट्र साडेतीनशे वर्ष काळजात भळभळती जखम घेऊन फिरतोय. ही जखम प्रत्येक वेळी ताजी होते आणि काल गेल्यानंतर तीच जखम ताजी झाली, गद्दारीची जखम. त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगायला आलोय, आता रात्र नाही दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. गद्दारीचं पीक महाराष्ट्रात फोफावू पाहतंय. हे गद्दारीचं पीक वेळीच गाडलं पाहिजे, कारण गद्दारीची जखम पुन्हा महाराष्ट्राला नको. आणि ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावानं मतं मागितली, ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो लावून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मतं मागितली, त्या लोकांनी काय केलं आता? हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये काय झालंय आता? आणि जर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं बोट ज्यांनी कोणी सोडलं असेल, अख्ख्या महाराष्ट्रानं निकाल घेतलाय की पवार साहेबांचं बोट ज्यांनी सोडलं त्याचं बोट जनता सोडणार आणि तोच निकाल आपल्याला हडपसरला घ्यावा लागणार. म्हणजे परवा आदरणीय पवार साहेबांची सभा झाली, ही पवार साहेबांची सभा झाल्यानंतर एक स्लिप ऑफ टंगचा व्हिडिओ जर तुम्हाला व्हायरल करावा लागत असेल तर आरशात उभं राहून विचारा स्वतःला, ही वेळ आपल्यावर का आली? आरशात उभं राहून एकदा विचारा स्वतःला की आदरणीय पवार साहेबांच्या वयाचा विचार न करता, त्या स्लिप ऑफ टंगचा विचार न करता तो व्हिडिओ व्हायरल करायची वेळ आली. पण हडपसरची नाही, अख्ख्या महाराष्ट्राची जनता जाणते की जेव्हा स्वार्थासाठी, गद्दारीसाठी तुम्ही भूमिका बदलत होतात तेव्हा prashant jagtap नावाचा ठाण्या वाघ हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसमोर ठामपणे उभा होता. किती वार छाताडावर होतील याचा विचार केला नाही या माणसानं.
स्वतःच्या राजकीय कारकिर्दीचा विचार केला नाही या माणसानं. आज जेव्हा महाराष्ट्रभर फिरतो तेव्हा आम्ही अभिमानानं सांगतो की होय, माझ्या मतदारसंघामध्ये, हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा वाघ लढतोय, तो निष्ठावान आहे. त्यामुळं कामगिरी शानदार, आमदार दमदार हे जरी पोस्टरवर दिसत असलं तरी परवा एका आमच्या बांधवांनी सांगितलं, अहो ते वेगळंच लिहिलंय म्हणे पोस्टरवर. म्हटलं काय लिहिलंय? ते लिहिलंय काहीतरी कामगिरी शानदार, आमदार हे काय म्हणजे पोस्टरवर जरी कामगिरी शानदार, आमदार दमदार लिहिलं तरी वाचताना मात्र हडपसरकराला वाचावं हेच लागतंय की आमदार. आणि जर आपला लोकप्रतिनिधी गद्दार असेल, महाराष्ट्रातल्या ऐंशी मतदारसंघांमध्ये ही परिस्थिती निर्माण झाली की लोकप्रतिनिधी कसा असावा, दमदार असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा, निष्ठावान असावा. आणि म्हणून भावांनो, ही निवडणूक केवळ हडपसरच्या विधानसभेची नाही, वैयक्तिक कुठल्याही गोष्टींवर मी बोलणार नाही. म्हणजे त्यांच्या तुम्ही सांगितलेल्या बापू त्या गोळीवर बोलणार नाही. आधी फुलारी साहेबांनी अनेक प्रश्न सांगितले, वाहतुकीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अनेक गोष्टी असतील. पण माझ्या मित्राला एवढंच विचारेल, सगळं पणाला लावून जर भूमिकाच बदलायची होती तर नक्की पारड्यात पडलंय काय? नक्की पारड्यात पडलंय काय? नक्की पदरात पडलंय काय? त्यापेक्षा कपाळावर तुमच्या शिक्का बसलाय काय हे बघणं गरजेचं आहे.